हे पार्वती, देव, पितर, सेवक वर्ग, गाय, भिक्षुक यांना भोजन दिल्याशिवाय आपण भोजन करावयास नाही पाहिजे. पतीच्या आज्ञेशिवाय उपवास, जागरण आदी कोणत्याही गोष्टी करू नयेत. त्याचे तुला पुण्यफळ कधीही मिळणार नाही. हे पार्वती, ज्या स्त्रीचा पती ज्या पतिव्रता स्त्रीचा पती बाहेरगावी गेला असल्यास आपल्या पतीचे ध्यान करून नंतर सूर्यनारायण देवता यांचे दर्शन घ्यावे. सौभाग्याचे प्रतीक स्वरूप, स्त्रीच्या सौभाग्याचे प्रतीक स्वरूप हळद, कुंकू, सिंदूर, काजळ, तांबूल व मंगल आभूषणे धारण करून नेहमी राहावे, कारण त्यामुळे आपल्या पतीचे आयुष्य वाढते. हे पार्वती, व्याभिचारिणी, संन्यासिनी आणि दुर्भागिनी अशा ज्या स्त्रिया असतील त्या स्त्रियाशी जी स्त्री पतिव्रता धर्म पाळते, आपल्या पतीची सेवा करते, त्या स्त्रींनी कधीही तिच्याशी संवाद साधू नये. जी स्त्री आपल्या पतीचा द्वेष करते त्या स्त्रीसोबत कसलेही संबंध ठेवू नयेत. पतिव्रतेने कधीही एकटे राहू नये. आपल्या घरातील उंबरट्याजवळ, उकळाजवळ, मुसळाजवळ, केरसुनीजवळ आणि पाट्याजवळ कधीही झोपू नये.
आपल्या पतीला जी जी गोष्ट आवडत असेल ती ती गोष्ट आपण प्रेमाने करावी. आपल्या पतीच्या सुखामध्ये सुख आणि दुःखामध्ये दुःख मानून आपला पती जसा आहे त्याप्रमाणे त्यांच्याशी मनोभावे एकरूप राहून आपल्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची विकृती न ठेवता धैर्य धरून राहण्यामध्ये त्या पतिव्रतेचे, त्या स्त्रीचे कल्याण आहे. हे पार्वती, ब्रह्मा विष्णू महेश यांच्यापेक्षाही, या त्रिमूर्तीपेक्षाही आपल्या पतीला श्रेष्ठ मानावे. कोणत्याही स्त्रीचा पती तिच्यासाठी तो शिवरूपच आहे. जी स्त्री आपल्या पतीचे किंवा आपल्या पतीची आज्ञा नसताना कोणत्याही व्रताच्या नियमाचे पालन करते ती स्त्री आपल्या पतीचे आयुष्य कमी करते. अशा या तिच्या दुराग्रही वृत्तीमुळे तिला नरकवास भोगावा लागतो. जी स्त्री पतीवर रागावते, त्याला उलट उत्तर देते, तिला कुत्रीचा किंवा कोलीचा जन्म मिळतो. हे पार्वती, पतिव्रता स्त्रीने पतीच्या आसनापेक्षा उंच जागी बसू नये. वडीलधारी मंडळी आपल्या पतीजवळ असताना पतींना मोठ्या आवाजात बोलू नये. आपल्या पतीला गोड बोलून नेहमी त्यांचे पण रिझवावे. अशा प्रकारे जी स्त्री आपल्या पतीला नेहमी प्रसन्न ठेवते तिने त्रिलोक्य जिंकले असे म्हणण्यास काही हरकत नाही. अशी साध्वी माता पार्वती माता जगदंबा हिला सांगत असताना, हे पार्वती, कोणत्याही स्त्रीचे आईवडील आणि बंधू किंवा पुत्र हे स्त्रीला सुख देतात, परंतु त्या सुखाला पण मर्यादा आहे.
पण त्या स्त्रीचा पती तिला अमर्याद, ज्याला कुठलीही मर्यादा नाही, असे सुख देतो. म्हणून त्या स्त्रीने नेहमी आपल्या पतीची पूजा करावयास पाहिजे. पतिव्रता स्त्रीचा पती हाच देव, पती हाच गुरु, पती हेच धर्मतीर्थ आणि पती हेच व्रत अशी दृढ निष्ठा ठेवावी. तिच्यासाठी सर्व काही पतीच्याच ठिकाणी आहे. म्हणून तिने फक्त आपल्या पतीचीच सेवा करावी. जी स्त्री आपल्या पतीला सोडून इतराबरोबर एकांतात राहते तिला घुबडाचा जन्म मिळतो. जी स्त्री पतीने मारल्यानंतर त्याला मारण्यासाठी धावते तिला वाघाचा किंवा विंचवाचा जन्म मिळतो. जी पतीला काहीही न देता आपण मिष्टान्न खाते तिला ग्राम शुक्राचा किंवा बोकडाचा जन्म मिळतो. जी आपल्या पतीला अरेतुरे करते ती पुढील जन्मी मुकी होते. जी आपल्या सवतीची ईर्ष्या करते ती दुर्दैवी होते. जी पतीची दृष्टी चुकवून परपुरुषाकडे हेतुपूर्वक पाहते ती पुढील जन्मी चकनी व कुरूप होते. पतिव्रता स्त्रीचा पती व तिचे माता पिता हे पार्वती खरोखरच धन्य असून पतिव्रता स्त्रीच्या पुण्यप्रभावाने तिच्या पतिसेवेने पतीच्या तीन पिढ्या आणि माता पित्यांच्या तिचे सासर आणि माहेर यांच्याकडील तीन तीन पिढ्या स्वर्गामध्ये सुख भोगतात. जी महिला, जी स्त्री व्याभिचार करते त्यांच्या सासर आणि माहेरकडील तीन पिढ्या नरकामध्ये जातात. पार्वती, जेथे जेथे पतिव्रतेचे पाय लागतात ते प्रत्येक स्थान पापरहित आणि पवित्र होते. तिला स्पर्श करून आपण पवित्र व्हावे या उद्देशाने सूर्य, चंद्र आणि वायू तिला स्पर्श करतात. पतिव्रतेने स्पर्श केलेले पाणी साक्षात तीर्थच असते, ते अवश्य ग्रहण करावे. पत्नी हे गृहस्थाश्रमाचे मूळ आहे. पत्नी हे सुखाचे मूळ आहे. पत्नीमुळे धर्माचे फल प्राप्त होते आणि आपल्या पत्नीमुळेच कुळाची, वंशाची वंशवृद्धी होते. रूप आणि लावण्याने युक्त असलेल्या स्त्रिया घरोघरी मिळतील, परंतु पतिव्रता स्त्री मिळणे हे दुर्लभ आहे. अशी पुण्यपरायण स्त्री केवळ ईश्वराची भक्ती केल्यानेच लाभते. पतिव्रता स्त्रीमुळे इहलोक आणि परलोकी जय आणि सुख मिळते. ज्या पुरुषाला पत्नी नाही त्याला देवयज्ञ आणि पितृयज्ञ, अतिथी यज्ञ. हे पार्वती, या स्त्रीच्या मुळे माणूस पावन होतो, परंतु पत्नी नसलेला पुरुष देवयज्ञ, पितृयज्ञ आणि अतिथी यज्ञ करू शकत नाही. त्याला हे तीनही यज्ञ करण्याचा अधिकार नाही. लौकिक यज्ञ कर्मही पत्नीशिवाय संपन्न होत नाही. ज्याच्या घरामध्ये पतिव्रता स्त्री आहे तोच खरा ग्रस्त.
कर्कशा स्त्री आपल्या पतीचा अहर्निश म्हणजे वेळोवेळी प्रत्येक क्षणाला त्रास देते, त्याचे जगणे नकोसे करते. ज्याप्रमाणे गंगा स्नानाने आपले शरीर पवित्र होते, त्याप्रमाणे पतिव्रता स्त्रीच्या दर्शनाने सर्वच पावन होते, पवित्र होते, अशी साध्वी माता पार्वतीला सांगत असून, हे पार्वती, पती आणि पत्नी यांचा संबंध अटूट आहे.